रेअर अर्थ आणि इतर महत्त्वाच्या खनिजांचं सामायिक उत्खनन करण्याबद्दल भारत आणि आशियाई देशांनी रस दाखवला आहे. नवी दिल्लीत झालेल्या चौथ्या भारत मध्य आशिया संवाद परिषदेनंतर जारी केलेल्या संयुक्त निवेदनात याचा उल्लेख करण्यात आला आहे. महत्त्वपूर्ण खनिजांच्या क्षेत्रात सर्व सदस्य देशांनी परस्पर सहकार्य करण्याबद्दल सहमती दर्शवली आहे. त्याशिवाय भारत आणि मध्य आशियाई देशांदरम्यान डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून वित्तीय संपर्क आणि व्यवहार वाढवण्यावर चौथ्या भारत मध्य आशिया संवाद परिषदेत भर देण्यात आला. या देशांमधले आंतरबँकिंग संबंध आणि व्यापार त्या त्या देशातल्या राष्ट्रीय चलनातून व्हावेत असं मत देखील या परिषदेत उचलून धरण्यात आलं, ज्यामुळे या देशांमधली गुंतवणूक, पर्यटन आणि जनसंपर्क अधिकाधिक मजबूत होऊ शकेल. आर्थिक व्यवहार चांगले करण्यासाठी एक संयुक्त कार्यगट स्थापन करण्यावरही सहमती व्यक्त करण्यात आली. नवी दिल्लीत काल परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद झाली. या परिषदेला कझाकस्तान, किर्गिझिस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सहभाग घेतला.